बंटी दादा इथं आहेत बरं का. आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण मोठ्या संख्येनं माझ्या मित्रपरिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण उपस्थित राहिलात आणि एवढं भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपलं सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. जीवनात पुण्य काय असते तर ते दादांचं नातू होणं, साहेबांचं पुतण्या होणं, माझ्या आईवडिलांचा किंवा बंटीदाचा लहान भाऊ होणं, पूर्वाचा मोठा भाऊ होणं, हेच कमवण्यासाठी आणि आयुष्यभर दादांनी हीच गोष्ट आम्हाला सांगितली, समाजातली जी गोरगरीब जनता आहे, समाजातली जनता आहे, हे आपलं कुटुंब आहे. समाजात कुठेही फिरत असताना रविभाऊ मनाशी एक गोष्ट ठाम असते की 50 वर्षापूर्वी आपल्या आजोबांनी ह्या समाजावर मनापासून प्रेम केलेलं आहे, या समाजाला योग्य पद्धतीची दिशा दाखवलेली आहे आणि त्याच्यामुळं तालुक्यात महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरताना अशी कधी अपराधीपणाची भूमिका कधी आयुष्यात झाली नाही का इथं आपण नजर डोळे एखाद्याला मिळू शकत नाही. मला माहिती आहे दादांनी, स्वर्गीय दादांनी या तालुक्यासाठी काय काय काम केलेलं आहे, त्यांचा काय स्वभाव होता, किती त्यांना समाजाबद्दलची किती आस्था आणि प्रेम होतं. शिवाजीराव ढोबळे आबा असतील किंवा माऊली आप्पा असतील, रोज सकाळी 8:30 वाजता ते दादांकडे असायचे, गावातली पण मंडळी असायची, पण पुण्याला मंचरला कधी जायचं ठरलं तर शिवाजीराव ढोबळे आबा आणि माऊली आप्पा नेहमी त्यांच्याबरोबर प्रवासात असायचे. आणि म्हणून आम्ही दादांना आमच्या लहानपणापासून पाहिलं. 18 वर्षाचा दादांचा आमचा सहवास राहिला, परंतु दादांची एक भूमिका नेहमी असायची, जे करायचंय ते प्रामाणिकपणानं करायचंय, समाजाच्यासाठी करायचंय, लोकांच्या हितासाठी करायचंय. ह्या तालुक्याच्या ज्या संस्था आहेत ही काय आपली वैयक्तिक मालमत्ता नाही, परंतु तिथं जाताना तो आपला श्वास आहे, त्याला जपण्याचं काम आपण करायचं आहे. आणि म्हणून खरं तर मी माझ्या सगळ्या मित्रपरिवाराला त्यांची 15-20 दिवसापासून सगळी लगबग चालू होती. मी त्यांना सगळ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की महिनाभरापूर्वी बंटीदादांचा वाढदिवस खूप मोठा झाला, तालुक्यातली सगळी लोकं आली, साहेब स्वतः उपस्थित होते. आता आपण पुन्हा माझा वाढदिवस एवढा मोठा करावा असं नाही. बंटीदादा नेहमी त्यागाची भूमिका घेणारा माणूस आहे. मला आवर्जून आठवतं, म्हणजे मी त्यांना जिल्हा परिषदच्या निवडणुका 2017 झाल्या, त्या निवडणुका होत असताना तालुक्यातील किंवा आमच्या जिल्हा परिषद गटातील सगळ्या प्रमुख लोकांनी साहेबांना सांगितलं, साहेब बंटीदादाशिवाय पर्याय नाही, कारण समोरून अरुणभाऊ गिरे. बंटीदादांनी सगळ्यांचा कानोसा घेतला. घरी आल्यानंतर मला म्हणले, मी निवडणुकीचं खूप चांगलं नियोजन करील, पण तू उमेदवार म्हणून राहा. आज पदापदासाठी आणि याच्यासाठी भांडणारी भाऊ आपण पाहतो, परंतु त्याग करायची भूमिका दादाची. म्हणलं नाही, तालुक्यातील सगळ्या लोकांनी तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केलंय. ते अगदी 1500 मतांनी निवडून आले, रवी भाऊ तुम्ही निवडून आले. मला म्हणले, मी जर हे कामाचं नियोजन केलं असतं ना तर तुला नक्की 5000 निवडून आणलं असतं. मी स्वतः उमेदवार होतो, त्यामुळे मला लोड काही नियोजन करता येत नव्हतं. परंतु हे सगळ्या गोष्टी सांगण्याच्या पाठीमागं कुटुंबाचा वारसा, बाकीच्या सगळ्या गोष्टी, नातेगोतेने आपण आडनावाने वेगळी माणसं असू, परंतु आपण सगळे एका कुटुंबातील आहोत. आजही उद्या जिल्हा परिषदची निवडणूक लागली, उद्या समजा काही लागलं तरी सामान्य माणसाला जरी उमेदवारी दिली तर त्याच्या पाठीमागं भक्कमपणानं आपण त्याला निवडून आणायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कार्यकर्त्यांच्या ठरलेल्या असतात. गावडे साहेबांचा आमचा परिचय, मी त्यांना पहिल्यांदा पाहिला असेल तर त्यावेळेस ते शिरूर पंचायत समितीचे सभापती होते. आमचे आजोबा दादा आपले जिल्हा परिषदचे बांधकाम अर्थ खात्याचे सभापती होते आणि इथं पाणी सोडायचं होतं,
सभापती मी त्या दत्तू पाटलामुळे झालो.
हा, आणि सभापती सुद्धा त्यांना दादांनीच केलेलं होतं. पण इथं भराडीचं पाणी सोडायचं होतं, ढापे काढायला इथले शेतकरी तयार नव्हते. त्यावेळेस काही शिष्टमंडळ घेऊन ते ज्यावेळेस निरगुडसरला पहिल्यांदा आले होते आणि दादांनी इथल्या आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगितलं की खालची लोकं सुद्धा आपली आहेत, थोडी बंधाऱ्यांची ढाप्यांची लेवल जरा थोडी कमी करा आणि पाणी खाली जाऊ द्या. तेव्हापासून मी गावडे साहेबांना पाहिलेलं आहे. मला आवर्जून आठवतं, गेल्या वर्षामध्ये पिचड साहेबांचं निधन झालं. पिचड साहेबांचे आदिवासी भागावर आपल्या किती उपकार आहेत हे साहेबांनी आम्हाला खूप वेळा सांगितलं. साहेब मुंबईत होते आणि साहेब त्या अंत्यविधीला येतील का नाही, कारण हेलिकॉप्टरने यायचं होतं. सरकार होऊन 3-4 दिवस झालेले होते.
तरी साहेबांचा मला फोन आला की मी येतोय मुख्यमंत्र्यांबरोबर. मुख्यमंत्र्यांचा महाराष्ट्राचा पहिला दौरा पिचड साहेबांच्या अंत्यविधीचा होता आणि तिथं आम्ही पण पोहोचलो राजूरला आणि तिथं अंत्यदर्शन पिचड साहेबांचं घेतल्यानंतर पाठीमागच्या बाजूला PWDचं एक रेस्ट हाऊस आहे. हेलिकॉप्टरमध्ये इंधन भरायचं होतं म्हणून एक अर्धा तास तिथं जाणार होता आणि तिथं पाठीमागच्या रेस्ट हाऊसला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बसलेले होते. 2 सीटरचा त्या ठिकाणी सोफा होता, म्हणजे मुख्यमंत्री बसले, त्यांच्या शेजारी एक जागा रिकामी होती. एका बाजूला विखे पाटील बसलेले होते, एका बाजूला आपले साहेब बसलेले होते, नंतर कलेक्टर बसलेले होते, SP बसलेले होते आणि तिथले आमदार किरण लहामटे बसलेले होते. मी आणि सुभाषराव मोरमारे साहेब त्या ठिकाणी पोहोचलो, आतमध्ये गेलो. एवढी निवडकच मंडळी आहेत. आणि आल्यानंतर साहेबांनी, आपल्या नामदार साहेबांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की माझा पुतण्या आहे. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या बाजूच्या सीटवर असा हात टाकून म्हणाले, तुम्ही इथे या माझ्या शेजारी बसायला, कारण तुम्ही आमच्या साहेबाचे पुतणे. ही आपली श्रीमंती आहे का राज्याचा मुख्यमंत्री आपल्याला शेजारी बसायला बोलवतो, हे काही कोणाला बसायला शक्य नाही. कारण नामदार वळसे पाटील साहेबांचा महाराष्ट्रामध्ये काय किंमत आहे हे महाराष्ट्राला माहिती. मगाशी दादा तुम्हाला यायला थोडासा उशीर झाला, बगाडेताईंना यायला उशीर झाला, पण मी इथं आलो गेटपासून तिथं फटाके, बाकीच्या सगळ्या गोष्टी, घोषणा, म्हणलं ही पोरं नक्की माझ्या डोक्यात हवा घालायचं प्राम चालू आहे. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो, आपण सामान्य कुटुंबातील माणसांना पुढं करू, सामान्यांना ताकद देणं, सगळ्या एका विचाराने सगळ्यांना सोबत घेऊन जाणं, ज्या ज्या संस्थेमध्ये आपण काम करतोय तिथं प्रामाणिकपणाने काम करायचं, त्याचा नावलौकिक वाढवायचा. ती भीमाशंकर कारखाना असू द्या, निरगुडसरची शाळा असू द्या, पण दर्जेदार काम त्या ठिकाणी झालं पाहिजे. कुठेही चुकीच्या गोष्टीला पांघरून घालायचं काम करायचं नाही आणि जे काय आहे ते सगळं शिकण्याचाही प्रयत्न करायचा. बापू, मी ज्या दिवशी अध्यक्ष झालो निरगुडसर शिक्षण संस्थेचा, नेहमी गडबड असायची, लोक म्हणायची अवसरीची शाळा खूप चांगली, अवसरीची शाळा खूप चांगली. एकाच वर्षामध्ये 200 ते 300 ॲडमिशन त्या ठिकाणी निरगुडसरचे वाढवले. आता निरगुडसरची शाळेची पोरं IPLची मॅच बघायला सुद्धा आम्ही वानखेडे स्टेडियमला पाठवली. गुणवत्तेच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न केला. आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगत होतो, वाढदिवस आपण यावर्षी नको करायला, आपण वाटलं तर एखादी बस करू, उज्जैनला जाऊ नाही तर कुठेतरी बाहेर जाऊ, वारीचा काळ आहे, वाटलं एक दिवस वारी बरोबर चालू.
माऊली किंवा बापू वारुडे, भाऊसाहेब, दिलीपराव ही सगळी मंडळी, या सगळ्यांनी सांगितलं नाही आपण आता दरवर्षी सगळ्यांना बोलवतोय, या वर्षी काहीतरी आपण नाही बोलवलं तर वेगळं काहीतरी लोकांना वाटेल. वाढदिवस करावा ही माझी मानसिकता नव्हती. आणि आमचे पंढरपूरवरनं बाबा चव्हाण आलेले आहेत. एक मिनिट उभे राहून तुम्ही जरा सगळ्यांना नमस्कार करा. बाबा चव्हाण हे आमचे एक सहकारी मित्र आहे. इथं आपण कोणत्या जयंतीला आलते? इथं उमाजी नायकांच्या जयंतीला आले. त्या समाजाचे जिल्ह्याचे नेते म्हणून ते काम करतायत. आपल्या कारखान्यातील, पारगावमधील सगळ्या रामवंशी समाजाच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की आमचे नेते बाबा चव्हाण येणार आहेत. ही 4-5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. म्हणलं त्यांना गेस्ट हाऊसला बोलवा, त्यांचा आदरातिथ्य करू, त्यांचा सत्कार करू. त्या दिवसापासून बाबा चव्हाणांची माझी ओळख झाली. कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमनची निवड होती. बाबा फक्त काय निर्णय होतोय त्याच्यासाठी 2 दिवस आपल्या तालुक्यात येऊन थांबलेले होते. आणि मी त्यांना सुद्धा सांगितलं का माझा कोणत्या गोष्टीचा आग्रह नाही. चेअरमन, व्हाईस चेअरमन पद ही गोष्ट माझ्या दृष्टीने फार गौण आहे. ज्या दिवशी चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड होती त्या दिवशी सुद्धा मी सकाळी जाऊन साहेबांना, मी कधी साहेबांना भेटायला जायचं तर फोन करून सांगत नाही का मी येतोय, पण ज्या दिवशी चेअरमन निवड होती त्या दिवशी मला वाटलं तिथं काही लोक बसलेले असतील, आपण विचारून गेलं पाहिजे. मी साहेबांना फोन केला, साहेब मला 5 मिनिटं भेटायला यायचं. साहेब म्हणले ये लगेच. मी गेलो, साहेबांना सांगितलं, साहेब राजकारणाच्या दृष्टीनं तुमची अडचण होऊ नये असा विचार करून तुम्ही निर्णय घ्या, माझा आग्रह नाही आणि मला पद नको. मी येताना एक गाणं ऐकत आलो नेहमी, म्हणजे तिथून निघल्यापासून आम्ही त्या आवारांच्या तिथं नाश्ता केला आणि दिवसभर मला हे होतं की नाही आपण स्वतःहून सांगून आलोय आपल्याला नको आहे. परंतु साहेब म्हणले निवड करायच्या वेळेस तू आता इतके वर्ष काम केलंय, लोकांचे सगळ्यांचा आग्रह आहे, तुला संधी दिली पाहिजे. या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या पाठीमागं हेच आहे का समाजामध्ये आपले सगळे मित्र वेगवेगळ्या पदांवर गेले. सचिनराव पानसरे उपसभापती झाले, स्वामी सभापती झाले, प्रवीण पारधी आता तुम्ही पक्षामध्ये आलेले आहेत, तुमच्यासारखा एक चांगला मित्र सुद्धा आता पक्षात आल्यानंतर जुन्या नव्यांचा मेळ घालत. आणि मी नेहमी आमच्या सगळ्या मित्रांना सुद्धा एक गोष्ट सांगतो, तुम्ही जसे साहेबांचे कार्यकर्ते आहेत तसा मी सुद्धा साहेबांचाच कार्यकर्ता आहे. माझ्याकडे वेगळ्या भावनेने तुम्ही बघू नका, माझ्याशी वेगळं नातं लावू नका. तुम्ही आपण जोडीदार आहोत आणि मग पडेल ते सगळं काम करायची जबाबदारी आपली सगळ्यांची राहिली पाहिजे. रविभाऊ, तुम्ही मगाशी सांगितलं की शिवाजीदादांनी तुम्हाला फोन केला आणि या कार्यक्रमात जाऊन शुभेच्छा द्यायला सांगितल्या, पण मला शिवाजीदादांचा सकाळी 6लाच फोन आला की मी आता इकडे आहे, 30 तारखेला येणार आहे, पण माझ्या शुभेच्छा आहे. साहेबांचा मला काल रात्रीच फोन आला, अरे तुझा वाढदिवस 21ला असतो, हे 19 पासूनच सगळं सोशल मीडियावर सगळं दिसतंय. म्हणलं आता हे करतात काही लोक मला माहीत नाही. अतुल शेठचा सकाळी फोन आला. महाराष्ट्राचे बांधकाम खात्याचे मंत्री छत्रपती श्रीमंत शिवेंद्रराजे भोसलेंचा सकाळी फोन आला. आमचे एक तिथले नगरसेवक आहेत बाळासाहेब कंदारे म्हणून, त्यांच्यामुळं मला महाराजांचा त्या ठिकाणी संपर्क, माझी ओळख झाली. हे सगळं सांगण्याच्या पाठीमागं आपण समाजाचं काम करावं, काम करत राहावं. आणि एवढी मोठी उपस्थिती पाहिल्यानंतर जबाबदारी वाढत जाते, ज्याचा उल्लेख मगाशी प्रत्येक सुखदुःखाच्या कार्यक्रमात आपण गेलं पाहिजे, जाण्याचा प्रयत्न करतो. यावेळेस मला बऱ्याचशा तालुक्यातील कार्यकर्त्यांनी सुद्धा सांगितलं की या वेळेची सगळेच्या सगळी लग्न बऱ्यापैकी अटेंड करायचं काम बंटीदादांनी तुम्ही पूर्वाताईंनी बऱ्यापैकी केलं. सुखदुःखामध्ये जाणं, लोकांची विचारपूस करणं हे तर आपलं काम आहेच, पण सगळ्यांना सन्मानपूर्वक वागणूक देणं, मग तो पक्षाचा कार्यकर्ता असू द्या किंवा संस्थेतला सेवक असू द्या, संस्थेतला अधिकारी असू द्या, त्याच्याशी सुद्धा त्या पद्धतीनं वागायचं आणि हे सगळं त्या पद्धतीनं काम करत राहायचं. मला माहीत नव्हतं एवढी लोकं, एवढे माझ्यावर प्रेम करणारे, एवढी सगळी मंडळी येतील. मला साहेब रात्री सहज म्हणले, किती माणसं, किती लोकांना आमंत्रण दिलेलं आहे. म्हणलं साहेब मी नाही आमंत्रण दिलं, माझ्या मित्रांनी काय आमंत्रण दिलं असेल. म्हणलं 200-300 येतील, थोडासाच कार्यक्रम आहे. आता ही सर सगळी एवढं पाठबळ पाहिल्यानंतर, ही सगळी एवढी मोठी पुण्याई पाहिल्यानंतर आपल्याला सगळ्यांना शोभेल आणि एक वर्षभर ऊर्जा निर्माण होईल एवढं काम, एवढं प्रेम तुम्ही माझ्या पाठीशी उभं केलेलं आहे. हे उपकार, ही पुण्य हे विसरू शकत नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं पाठबळ नेहमी आमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलेलं आहे. असंच हे पाठबळ सदैव पक्षाच्या हितासाठी, तालुक्याच्या हितासाठी आवर्जून कायमस्वरूपी राहू द्या. आमचे हरिभाऊ वळसे दादा, भाऊ आम्ही म्हणतो त्यांना, मधल्या काळात पुण्याला राहिला होते, आता गावाला आले, पण आवर्जून आठवड्यातून 2 वेळा मला फोन करून विचारणार, प्रदीप पाटील तालुक्यात काय काय चाललंय, कुठं जाताय, कुठं फिरताय, स्वतःची पण काळजी घ्या. आणि आज ते आपण कुठेतरी लग्नाला गेलो, कुठं दहावीला गेलो, तिथला प्रत्येक कार्यकर्ता कार्यक्रम संपल्यानंतर आस्थेनं आपल्याला ज्यावेळी चहा पाजतोय, नाश्ता मनचा आग्रह करतोय, तर हे सगळं जपण्याचा प्रयत्न तुम्ही आयुष्यभर जपलेला आहे. तुम्ही माझ्याच कुटुंबातील आहात. मी कधीही कार्यकर्ता किंवा असं कधी मानत नाही. मी बबनराव घोयरातांपासून तर आमचे मधुआप्पा असतील, जनाबाई उगले असतील, तिकडे कधी जरी गेलो तर ते आवर्जून जेवल्याशिवाय मला कधी पाठवत नाही. हे का मी सांगतो, आज सकाळी मला हांडेताईंचा फोन आला. 5 वर्ष ते आमच्याबरोबर सहकारी म्हणून, संचालक म्हणून कारखान्यात होत्या. म्हणलं बोला पाहुणे काय म्हणतायत? ते म्हणले आम्ही तुम्हाला काय हारतुरे नाही आणणार, मी काहीतरी बनवलं तुम्हाला घेऊन येणार आहे. मला माहिती आहे त्यांना आपुलकीने आस्थेने जी लोक आपल्यासाठी सगळी मंडळी तुम्ही आलेली आहेत, हे सगळं प्रेमामुळं आलेली आहेत. अत्यंत प्रत्येकाचा उल्लेख करता येईल, इथं मला सगळी नजरेसमोर दिसत आहेत. त्या प्रत्येकाचा कधी ना कधीतरी वर्षभरामध्ये प्रत्येक महिन्यामध्ये काही ना काहीतरी बोलण्याचा माझा प्रसंग येतो. आणि त्यामुळं आतापर्यंत काही बऱ्याच वेळा सगळी लोकं म्हणली माझा स्पष्ट स्वभाव आहे, मी बेधडक बोलतो. मी माझ्या स्वभावामध्ये फार बदल केलेला आहे. तुम्ही कारखान्यावरच्या सगळ्या संचालकांना विचारा, अधिकाऱ्यांना विचारा. आता जे गोष्ट आहे ते आहे, थोडासा टापटीपणा असला पाहिजे, शक्यतो माणसांनी प्रत्येक कामामध्ये स्वार्थ नसला पाहिजे. काही गोष्टी मी कुटुंबातील बाकीच्या सगळ्या माणसांकडून थोड्या थोड्या घेतलेल्या आहेत आणि म्हणून तसं सगळं करण्याचा प्रयत्न माझा नेहमीचा राहिला. आज बोलण्यासारखं भरपूर जरी असलं, मलाही सुचत नाही नक्की कोणता पॅरेग्राफ आपण बोलतोय, कोणता वाचतोय. त्यामुळं आपण सर्वजण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आलात. माझी जबाबदारी मला निश्चित जाणीव करून दिली की तू आतापर्यंत दिवसात चालतोय, अजून पळालं पाहिजे. ते पळण्याचाही मी प्रयत्न करेन. कोणती डोक्यामध्ये हवा नाही, साहेबांचा सेवक, साहेबांचा कार्यकर्ता म्हणून आपल्याला समाजाची चांगल्या पद्धतीने सेवा करायची. आणि उद्या ज्यांच्या ज्यांच्यावर काही नवीन जबाबदारी मिळेल त्याला चांगल्या पद्धतीचं सहकार्य करत पुढे जायचं. आमचे भाऊसाहेब पराड मागाशी म्हणले, पुढे भाऊसाहेब बसलेले, तर ते मागाशी म्हणले, तुमचा आमचा 15 वर्षापूर्वीचा संबंध, तुम्ही जेव्हापासून दिसताय तसेच दिसताय. आता थोडीशी 2-4 किलोची ह्या उन्हाळ्यामध्ये आंब्याच्या सीझनमुळं तब्येत वाढली. पण मी तुम्हाला गोष्ट सांगू का, मी खूप स्वच्छंदी जगतो, मी खूप आनंदी जगतो. कधीही कोणत्या डोक्याचा, कधीही कोणता विषय डोक्यात जास्त वेळ घेत नाही, कधी कोणती अपेक्षा ठेवून जगत नाही. हे समाजाचं दायित्व आहे, आपण काम करत राहायचं. दादांचा नातू म्हणून जन्माला येणं ही फार मोठी पुण्याई आहे आणि साहेबांचा पुतण्या म्हणून तालुक्यामध्ये मिरवणं, कामं करणं, जो मान त्या ठिकाणी मिळतो. मला आवर्जून गोष्ट सांगायची रवी भाऊ, या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये, हे उन्हाळ्याचे सगळे दिवस होते, आंब्याचा सीझन चालू होता. एके दिवशी आमच्या निरगुडसरच्या घरापुढं एक गाडी आणि एक पाठीमागच्या बाजूला एक पिकअप आला. त्या गाडीतून एक माणूस उतरून आला, लिस्ट होती, राज्यातील सगळ्या आमदारांची त्याच्यावर नावं लिहिलेली होती, विशेष करून पुण्यातली आणि साताऱ्याची, सोलापूरची सगळ्या आमदारांची नावं होती, साहेबांचं सुद्धा नाव होतं. म्हणले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडनं आम्ही आलोय आणि त्या आमदारांची यादीत माझंही नाव होतं. म्हणले त्यांनी तुमच्यासाठी 5 डझनाची आंब्याची पेटी पाठवलेली आहे. आता मी म्हणलं अहो नाही, ते नाव चुकलेलं असेल साहेबांसाठी, नाही म्हणले साहेबांची देऊन आलो आम्ही. हे आमचे एक मित्र आहेत जाणकार म्हणून, वसंतराव डावखरे साहेब गेले. 8 दिवस आम्ही माऊली खैरे, आम्ही सगळ्या मंडळींनी हिवऱ्याला, अमोल जगताप, आम्ही सगळ्या मंडळींनी अंत्यविधीपासून तर दशक्रियेपर्यंत त्या गावातली सगळी व्यवस्था केली आणि रस्ते असे मुरून टाकणं, पाणी मारणं. त्यावेळेस ते योगेश जानकर बरोबर माझी ओळख झाली होती. एक वेळ त्यांनी मला शिंदे साहेबांचा फोन जोडून दिला होता. तेवढ्या एका ओळखीवर त्या माणसांनी या सगळ्या गोष्टींची नोंद घेतली का आपली कुठंतरी नोंद घेतली जाते. या सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करत आलेलो आहे. तुम्ही मोठ्या संख्येने आलात, आपले सगळ्यांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. वाढदिवस फार मोठ्या ढंगात व्हावा ही माझी अपेक्षा नव्हतीच, भविष्यातही तो व्हावा अशी अपेक्षा नाही, परंतु तुम्ही सगळ्यांच्या प्रेमाखातर हा आमच्या सगळ्या मित्र परिवाराने करण्याचा प्रयत्न केला, त्यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. वसंत शेठ पडवळ असतील, संभाजी मामा पडवळ असतील, यांनी सुद्धा किंवा इतरही ज्या मान्यवर मंडळींनी वृत्तपत्राच्या माध्यमातून जाहिराती दिल्या त्यांचे सुद्धा सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
सर्व गावडे साहेब, आपण सर्वच मंडळी या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलात. त्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, आमच्या प्रियाताईंपासून तर आमच्या त्या पूनमताई वाघांपर्यंत सगळ्या महिला भगिनी असतील, बगाटेताई, आपण सर्वच जण मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहिला. त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.